नमस्कार, Surya Farms यूट्यूब चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना खूप खूप शुभेच्छा. आपण जे काही प्रतिसाद देतात त्याच्याबद्दलही धन्यवाद. आज मी आपल्याकडे अतिशय महत्त्वाच्या मुद्द्यावर तातडीनं येण्याचं कारण आहे की काल मुंबई येथे जागतिक हळद परिषद एन सी डी एक्सच्या माध्यमातून घेण्यात आली आणि त्या हळद परिषदेमध्ये देशभरातून वेगवेगळे प्रक्रियादार, एक्सपोर्टर, जे काही कमोडिटीमध्ये काम करणारे एक्सपर्ट आणि सगळे तज्ज्ञ, प्रशासनाचे अधिकारी, शेतकरी वर्ग आणि फार्मर प्रोड्युसर कंपन्या या सर्वांचा एक संगम तिथे पाहण्यात आला. आणि त्या कार्यक्रमा कार्यक्रमामधून जे काही सार निघालेलं आहे ते सर्व सार, ती सर्व माहिती आपल्यापर्यंत कळवावी या या हेतूनं मी आपल्यासमोर आलेला आहे. मागच्या एक वर्ष होऊन गेले, आज आपण जवळपास चौदा महिने वर झालेले आहेत, चौदा पंधरा महिने झालेत. आपण भाववाढीच्या संदर्भामध्ये अपडेट माहिती देत आलेले आहोत आणि बिनचूक देत आलेले आहोत. आजही आपल्याला माहिती या जागतिक हळद परिषदेच्या माध्यमातून जी काय आलेली आहे तिथं मी स्वतः सक्रिय होतो. मी तिथं आपले काही बरेचसे प्रश्नसुद्धा उपस्थित केले आणि त्याच्यातून जे काही चर्चेतून सगळं पुढं आलेलं आहे ते मी आपल्यापर्यंत मंथन करून मांडण्याचा प्रयत्न करत आहे. मित्रांनो, हळदीचे भाव जे बाजारभाव घसरले, वायदे बाजारामध्ये हळदीचे भाव खूप कमी आले. जी वीस हजारावरची हळद सोळा हजार म्हणजे पंधरा हजार बेस पॉईंट पकडून भाव राहिली, परंतु ती हळद तेरा हजार बारा हजार आठशेपर्यंतही बाजारभाव ते एन सी डी एक्सवर आपण कमोडिटीमध्ये भाव कमी आलेला दिसला वायद्यामध्ये आणि परत तो भाव वाढून वाढीस सुरुवात झाली आणि तो आज साडेतेरा हजाराच्या आसपास तो चालू आहे. अशा परिस्थितीमध्ये त्या त्याच्यावर खूप मंथन झालं आणि हे का घडलं याच्या संदर्भातली कारणमीमांसा व्हिडिओ थोडासा लांबेल, परंतु आपल्या पुढं मी अगोदरही मागच्या व्हिडिओ थोडीशी मांडली होती, परंतु आता आणखी त्याच्यामध्ये अपडेट माहिती मी आपल्याकडे घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, मार्केटमध्ये जो काही संदेश आला की बा आज बाजारामध्ये शेतकऱ्याकडेचा आणि जे काही स्टॉकिस्टला, गोडाऊनला वगैरे सर्व देशभरातला जो माल आहे तो पहिले सुरुवातीचा जो अंदाज होता की पस्तीस लाख बोरी आहे आणि आता आला की पंचावन्न छप्पन लाख बोरी आहे आणि क्षेत्र जे आहे क्षेत्र साधारणपणे चाळीस टक्क्याच्या वर वाढल्याचा बाजारामध्ये अंदाज आला आणि पीक चांगला असल्याबाबतीचंही संदेश बाजारामध्ये गेला सर्वे आणि मग पुढे भाव कमी होतील, पुढे सा उत्पादन चांगलं येणार आहे आणि हळदीचे भाव कमी होतील, त्याच्यामुळं आपण आपलं हळदीतून निघूया. आप त्या हिशोबानं वायदे बाजारामधल्या जे फ्युचर मार्केट आहे भविष्यावरच आधारित चालतं आणि त्याचा फटका वायदे बाजारामध्ये बसला आणि मुनाफा वसुलीची जी काही प्रवृत्ती असते तो माणसाचा स्थायी स्वभाव आहे आणि लालच असल्यामुळे आपण त्याच्यातून निघायचं आणि आपली मुनाफा का नफा काढून घ्यायचा या पद्धतीनं भीतीपोटी बाहेर निघताना बाजारभाव सुद्धा खाली आले, परंतु फिजिकल फिजिकल एवढं खाली आलं नाही. शेवटी वायदा जो आहे तो एक आरशाचं काम करतो, त्या हिशोबानं टप्प्याटप्प्याने फिजिकल पण खाली आलं, पण जास्त खाली न आल्यामुळं आज परत वायद्यामध्ये भाव वा वाढीला सुरुवात झाली आहे, वाढलेले आहेत. आणि याच्या पुढेही आपल्याला एक जे काय बघायला मिळेल ते आता मी विश्लेषणातून सांगतोय. मित्रांनो, परिस्थिती अशी आहे की आजपर्यंत मागचा जेव्हा आढावा बघितला गेला तर त्या आढाव्यामध्ये प्रतिवर्षी साठ ते पासष्ट लाख बोरी, सत्तर लाख बोरीपर्यंत आपल्याकडे देशामध्ये पुढचं पीक येत असताना जुना स्टॉक नेहमी राहायचा. परंतु आज घडीला अभ्यास न न करता काही मंडळींनी पंचावन्न लाख बोरी आहे असा जो अंदाज दिला आणि पीक खूप चांगलं येणार आहे असा जो अंदाज दिलेला आहे, याच्यामुळं बरंच काही घडलेलं आहे. बाजारामध्ये या पॅनिक सिस्टम तयार झालेली आहे आणि त्याचा फटका हळदीमध्ये कारभार करणाऱ्या सर्वांनाच बसला आहे. त्याच्यामुळं तो बसू नये, पुढे सावधपणे प्रत्येकानं आपापल्या हिशोबानं काम करावं हा माझा याच्यामागचा प्रामाणिक हेतू आहे. मित्रांनो, आज घडीला पंचावन्न लाख बोरी जरी आपल्या देशातला स्टॉक जर म्हटलं तर प्रति महिना सहा लाख बोरी या पद्धतीने जरी व्यापार म्हणलं, सहा महिने बाकी आहेत, सहा सहा छत्तीस छत्तीस लाख बोरी आपल्याला फेब्रुवारीपर्यंत लागणार आहे. फेब्रुवारीला काही एरिया सांगली आणि निजामाबाद या एरियातलाच माल फक्त चालू होणार आहे आणि डिमांड त्यावेळेस खूप वाढली राहणार आहे. परंतु अशा परिस्थितीमध्ये दहा पंधरा लाख बोरी साधारणपणे डेड स्टॉक साधारणपणे पंधरा वीस लाख बोरी आपल्या इंडियामध्ये असतो, डेड स्टॉकसुद्धा आपल्याकडे कमी राहणार आहे. त्याच्यामुळं मागचा जो पहिला माल होता जुना तोही संपलेला आहे. स्टॉक डेड स्टॉकला सुद्धा माल राहणार नाही आहे आणि येणारं पीक कसं येईल याची हमी नाही आहे. क्षेत्र जे वाढीचा अंदाज आहे अतिशय चुकीचा अंदाज काही गैरसमजामधून गेलेला आहे. जे काही क्षेत्र वाढ वाढ झाली आहे, मान्य आहे क्षेत्र वाढलेलं आहे, परंतु वीस ते पंचवीस टक्के क्षेत्र वाढ झालेली आहे. कारण याच्यातही कारण वेगळे आहेत. ज्या शेतकरी शेतकऱ्यांना सहा ते सात हजार रुपये बेण्याचा भाव होता आणि त्यांनी आपल्याकडे हळद नाही पुढच्या वर्षी बेणं व्हावं या उद्देशानं दोन क्विंटल चार क्विंटल असं बेणं घेतलंय आणि ते पुढच्या वर्षी ते बेणंच स्वतःसाठी वापरणार आहे. त्याच्यामुळं त्यांचा माल बाजारामध्ये येणार नाही आहे आणि त्याच्यामुळं जी काही अतिरिक्त लागवडीचा जो प्रश्न होता तो इथं खंडित होतोय. त्याच्यामुळं बाजारामध्ये माल मर्यादित येणार आहे. दुसरी गोष्ट, स्टोरेज कॅपॅसिटी, प्रोसेसिंग सुविधा या सगळ्या वाढत आहेत आणि एका त्याच त्याच पद्धतीनं हळदीवर तारण कर्जाच्याही सुविधा वाढत आहेत आणि शेतकरी जो एवढं महाग बि बियाणं घेऊन ज्यांना लावलेला आहे, उत्पादन खर्च खूप वाढलेला आहे, तो काही कमी भावामध्ये विकण्यासाठी केलेला नाही त्यानं. त्याच्यामुळं तोही वेट अँड वॉचची भूमिका ठेवून टप्प्याटप्प्यानं हळद विकणार आहे. त्याच्यामुळं बाजारामध्ये जो हळदीचा साठा आहे तो मागणीला मागणीप्रमाणे थोडा कमीच राहणार आहे. त्याच्यामुळं बाजारातले भाव वाढणार आहेत आणि जे काही स्टॉकमुळं भाव पडायचे जे चिन्ह वाटत आहेत ते वाढणार नाहीत. आणि मित्रांनो, भाव जे आता खाली घसरलेत, आता जर तुम्ही पॅनिक होऊन जर माल विकला तर परिस्थिती अशी आहे की युद्ध असो का व्यापार असो, इथं जो धीर धरतो तोच जिंकतो. त्याच पद्धतीने इथं घडलेलं आहे. हे व्यापार युद्ध आहे. याच्यामध्ये तुम्ही जर धीर नाही धरला, घाबरलात तर तुम्ही नुकसान सहन हो करून तुम्हाला निघून जावं लागणार आहे. आणि धीर जर धरला तर तुम्ही जिंकाल. एवढा मला मला एक त्याच्यातून तुम्हाला संदेश द्यावासा वाटतो. दुसरी गोष्ट, जागतिक मागणीच्या आधारावर कन्झम्पशनचा जर विचार केला, वर्ल्ड कम कन्झम्पशन आणि वाढती जागतिक मा जागतिक मागणी याचा जर विचार केला, सात टक्क्याची वाढ प्रतिवर्ष झाल्याची दिसून येते. आणि सात टक्के वाढ होत असताना आपल्याकडे जुना स्टॉक नाही आहे, जो होता तोही संपलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण येणाऱ्या मालामुळं आताचे भाव पडतात आणि पुढं भाव पडणार आहेत ही जी भीती तयार करून पॅनिक होत आहेत हे चुकीचं आहे. त्याच्यामुळं मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला संदेश देऊ इच्छितो की सावधपणे, डोळसपणे बाजाराकडे लक्ष द्या, कारण अशी पॅनिक सिच्युएशन सिच्युए सिच्युएशन येण्याची परिस्थिती सध्या तयार झालेली नाही आहे. त्याच्यामुळं आपण नुकसानीत जाऊ नका. आणि येणारा जो काळ आहे, येणाऱ्या पुढच्या आता परतीचा पाऊस आहे तो हळदीला किती पोषक होतो का घातक होतो हेही माहीत नाही. काही एरियामध्ये अजून काही डॅमला पाणी नाही आहे, विहिरीला पाणी नाही हळद उत्पादक एरियामध्ये. अशाही परिस्थितीचा फायदा उद्याच्याला जर हळदीला काही फटका बसला काही कारणानं तर येणारं पीक डॅमेज होईल आणि उत्पादन कमी येईल आणि बाजारामध्ये शॉर्टेज येईल. तुम्ही माल जर विकून गेला त्या टायमाला असला तर तुम्हाला तिथं नुकसान सहन करावं लागेल. मी या निमित्तानं प्रत्येक व्हिडिओमध्ये आपल्याला संदेश देत आलेला आहे की आपला दहा क्विंटल माल असेल आणि दोन तीन क्विंटलमध्ये आपलं का गरज भागत असेल तर आपण तेवढ्यावर आपलं काम धकवावं आणि जी काय तेजी उद्या होऊ घातलेली आहे येईल अशी अपेक्षा आहे. कारण ऑलरेडी तेजी आहेच, परंतु आपल्याला ती मंदी वाटते, परंतु आणखी जी काय परिस्थितीनुसार वाढ होणार आहे तर त्याचाही लाभ आपल्याला व्हावा. बाजारामध्ये पॅनिक सिच्युएशन राहू नये, वस्तुस्थिती समजावी. शेतकऱ्यांनाही शेतकऱ्यांनाही मी सूचना देईल या लालचीपोटी मी परत परत सांगतोय, कालच्या जागतिक परिषदेमध्ये जे काही मुद्दे मांडले गेले त्याच्यामध्ये रेसिड्यू हा महत्त्वाचा मुद्दा आला. आपण अनियंत्रित खतांचा, रसायनांचा जो वापर हळदीवर करत आहात, ज्यांनी ज्यांनी अशा पद्धतीने केल्या करतायत त्यांनी सावधपणे वागावं आणि अशा गोष्टी करू नये, ज्याच्यामुळं ही जी औषधी हळद आहे ती विषारी बनू नये. आपण शेतकरी आहोत, आपण अन्नदाता बनायचं आहे, आपल्याला विषदाता बनायचं नाही आहे, म्हणून त्याचाही विचार आपण कुठंतरी केला पाहिजे. एवढं या निमित्तानं मी आपल्याला संदेश देतो. सूर्या फार्म्सच्या सूर्या फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या Surya Farms या यूट्यूब चॅनलवर जे नवीन असतील त्यांनी या चॅनलला सबस्क्राईब करावं, लाईक करावं आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत, हळदीच्या कारोबाऱ्यापर्यंत पाठवण्यास सहकार्य करावं आणि या आमच्या उपक्रमामध्ये सहभागी व्हावं एवढी या निमित्तानं मी आपल्याला विनंती करतो आणि खूप खूप धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान. धन्यवाद.